अनलिमिटेड.
ये अनलिमिटेड, उधर लिमिटेड. अच्छा,
हाँ,
ये लिमिटेड है इनका. ये क्या है?
पराठा,
पराठा.
कोरियल, कोरियल, अवियल,
ये इसका नाम कोरियर, इसका अवियल,
सालन,
सालन,
रसम,
रसम,
सांबर,
सांबार,
कर्ड,
दही,
पायसम, राईस,
पायासम. ये हो गया, झालं ना? हे तुमची और एक स्पून देतो.
एक एक चमचा देऊया.
ही तुमची लिमिटेड थाली आहे बघा.
हा.
हा काय,
हा.
आता ही तुमची लिमिटेड. आता तुमच्यात किती पदार्थ बघितलात ना,
हा.
हम्म.
आता माझ्यात पदार्थ बघा मग. आता ही मला वाटतं दोनशेची वाटतं आणि ही तीनशेची आहे.
होय. हा.
अनलिमिटेड तीनशे.
माझ्यात पापड दोन,
पराठा,
तीस पराठा,
कोरियल,
कोरियन
ही आहे तीन भाजी.
अवियल,
अवियल, ये सेम भाजी आहे त्यांच्यात.
food भाजी, food भाजी,
ये क्या है? ये अलग आहे ना, इसमें नाही आहे. म्हणजे ही ह्याच्यात नाही आहे बघा.
हाँ, रसम,
ही आहे रसम आहे, सांबार आहे,
सांबर, सालन
सालन, सालन त्यात आहे काय?
आहे,
आहे आहे.
त्या काय झालं ना.
दही,
पायसम, राईस,
पायासम, राईस. झालं. चला आता माझ्या थालीमध्ये काय राहिलं? ही कोणतं चटणी आहे?
पचडी, हाँ, रायता,
पचडी, रायता, बरोबर. त्यांचंच नाव घेतलं पाहिजे ना त्यांच्या थालीमध्ये.
कोली इंजी, टॅमरेंट रस,
काय आहे? कोलियनची टॅमरंड चटणी. अरे वा, इमली चटणी.
इमली इमली.
ही ही थाली कंप्लीट झाली आणि ही थाली कंप्लीट झाली. म्हणजे ह्यांच्याकडे दोन ऑप्शन्स आहेत, तुम्ही लिमिटेड पण घेऊ शकता, अनलिमिटेड पण घेऊ शकता.
हा. हा.
हो.
ही बघ, ही अनलिमिटेड मी खाणार आहे आणि ही लिमिटेड तुम्ही खाणार आहे.
हा.
किती काय फ काय काय फरक आहे सांग लिमिटेड अनलिमिटेडमध्ये?
आमच्यात ही भाजी नाही आहे.
हे बघ, एक्स्ट्रा काय माझ्यात हे
हे
आणि हे दोन.
एक दोन, हे दोन, हे
हा.
बस, बाकी काही नाही.
एक्स्ट्रा आहे माझ्यात, बस. बाकी सर्व सेम आहे, बरोबर.
सेम आहे, सेम आहे.
जर तुम्ही जास्त खात नसाल तर तुम्ही लिमिटेड घेऊ शकता.
हो.
हो.
घेऊ शकतो. हा.
ही टू हंड्रेडला आहे, वन नाईंटी नाईन, आणि ही two ninety nine, three
हा.
Three hundred three hundred.
हंड्रेडला, म्हणजे शंभरचा फरक आहे.
ते
हो.
मग आता ही हीच परवडली.
हां,
ही हीच हीच परवडली.
पण खाणाऱ्याला पण ही चांगली आहे ना मग.
हा.
डिपेंड तुमच्यावरती आहे ना,
हा, एक कसं आता एक पराठा अजून पराठा हवा असेल तर दुसरा आपण घेणार तर त्याचे चार्जेस लागणार.
तुमच्यामध्ये,
अनलिम हा अनलिमिटेडमध्ये किती पण पराठा वगैरे भाजी तुम्ही खाऊ शकता असं.
बरोबर. चला घ्या खायला घ्या दोघींनी. हां, दाल वडा पण आहे.
एकच.
हा नंतर घेऊ शकतो ना किती पाहिजे तेवढं. पहिलं खाऊन बघा ना पहिले.
हम्म, छोटा आहे.
काय आहे त्याच्यात?
चला सुरुवात करूया.
बघा, माझा अनलिमिटेड आहे, त्यांचा लिमिटेड आहे.
काय तुम्ही तुकडे पडतात आहे.
अच्छा टाईप आहे पराठा वाटतो. हे सुरण आहे, हे
अच्छा पराठा आहे.
हां,
सुरण आहे.
सुरणची भाजी आहे.
सुरणची भाजी आहे. खावा खावा,
हो, सुरण चांगली आहे.
चांगली भाजी आहे.
आणि ही पण मी खाल्ली ना, ही पण छान आहे.
घरी खात नाही.
ह्यांचा पायासम भरपूर म्हणजे असं म्हणजे या असं कॅटेगरीमध्ये फेमस असतो तू खा.
फेमस.
म्हणजे ती शेवयाची खीर आहे.
हां, हे बघा हे. हां, शेवयाची खीर. हां, नाव वेगळं घेतात पण मी ते डायरेक्ट ते पहिलंच खातो. गोड आहे ना ते पायासम. पायासम. हम्म, ते छान आहे. हम्म, हे छान आहे. आता हे वडा खाऊया का? वडा कशाबरोबर खायचा?
हा.
वडा, दाल वडा
त्याच्यासोबत
टॅमरिन चटणी बरोबर. वडा सांबार खाऊया ना. हा सांबार आहे ना.
हम्म. कसं आहे?
हम्म, मस्त.
ही काय आहे?
हे तुमच्यात नाही आहे बरोबर?
परत
हे तुमच्यात नाही आहे ना?
दोडक्याची भाजी आहे ही.
कसली भाजी?
दोडक्याची.
खाऊन बघ. ती पहिली सुरंगची भाजी चांगली होती, तुला आवडली ना?
हा, दोडका नाही ती.
दोडका नाही आहे, शेवग्याची शेंग.
आणि मिक्स त्यांचं असं त्यांची पद्धत असेल, वेगळी पद्धत.
दोन तीन भाज्या मिक्स आहेत ते.
हा.
मी काय बोलतो, ही ही टेस्ट करूया. ही सेपरेट भाजी दिली ना माझ्यात, जी तुमच्यात दिली नाही.
हम्म.
तुमच्या ताटात बघा ही भाजी नाही बरोबर?
होय.
हे काय आहे? खाऊन बघू. असे सर्व डाली मिक्स असतात ना, सर्व डाली तशी आहे ती.
भातासोबत खायला चांगलं लागेल ना.
हां, पण चव चांगली आहे याची, टेस्टी आहे. हे पण चांगलं होतं.
हे भाज्या खाते ना तर असं वाटतं ऋषीचीच भाजी.
हां काय, मी ही भाजी खाऊन बघतो.
हा.
ही कसली भाजी आहे ना? पहिला परोठा तोडून बघूया ना कसा आहे.
हम्म.
हे बघा. हम्म, परोठा चांगला आहे. परोठा कशाबरोबर खाऊ सांगा, तुम्ही सांगा.
भाजी ती कोणती पण आहे.
ही वाली भाजी खाऊया ना.
हा.
हम्म, ही पण भाजी चांगली आहे, टेस्ट चांगली आहे.
चांगले आहे, टेस्ट चांगले आहे.
आता ही बघ.
परोठा तर मी अजूनही खायला.
हम्म.
तुम्हाला सांगू परोठा कसा परोठा कसा लागतो माहिती आहे का?
आणि लाईट आहे एकदम.
ते ऑमलेटसारखा लागतोय बरोबर ना काजल?
हम्म. होय. <laughs>
व्हेज ऑमलेटसारखा.
सुरण आहे, तोंडली पण आहे, मिक्स आहे.
एक दोन तीन खाल्ल्या मी. बघा आतापर्यंत जेवढ्या भाज्या खाल्ल्यात, एक दोन तीन भाज्या खाल्ल्यात ना तुम्ही, तर दोनच खाल्ल्यात भाज्या, मी तिसरी पण भाजी खाल्ली. भाजीला चव एक वेगळी आहे एकदम.
परत मी तोच उदाहरण देतोय, जर आपल्याला वेगळं पदार्थ वेगळी पद्धतीचं खायचं असेल तर आपण हे सर्व ट्राय करू शकतो. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचं आपल्याला एका ताटात मिळणं पण बोलतात ना, भरपूर मोठी गोष्ट आहे ना. तर तसंच आहे इकडे.
होय.
एक दोन तीन आवडलं मला. पापड पण छान आहे, पराठा पण छान आहे, वडा पण मस्त आहे.
आम्हाला पराठा पाहिजे.
काय पाहिजे?
पराठा पाहिजे.
पराठा म्हणजे आवडला ना तुम्हाला?
हम्म.
हां, ते मागव.
अनलिमिटेड घ्यायला पाहिजे.
मग मागू का अजून एक असं लिमिटेडवाले अजून एक मागू का?
नाही.
हे खाल तुम्ही?
नाही.
हम्म.
नाही ना, फक्त पराठा आणि पराठाच ना?
पराठा मागव. हम्म.
हो. आणि राईस पाहिजे अजून एक?
तुम्हाला हवाय?
हां, कारण भाज्या बिज्या आहेत बरोबर ना तुम्हाला?
नको, राईस नको, पराठा नको.
माझ्यात हे पण वेगळं दिलं बघा, हे काहीतरी वेगळं आहे, हे रायता आहे ते तुमच्यात नाही दिलं ना?
रायता.
नाही.
आम्ही घरी जाऊन खाणार.
ही इमलीची चटणी बघा. हम्म. इमलीची चटणी ना लगेच समजते की त्यांनी इकडे बनवलेली आहे.
हम्म.
फ्रेश.
हां, फ्रेश आहे. अं, थाली छान आहे, खाऊ शकता तुम्ही येऊन एक वेगळा अनुभव घेऊ शकता.
मस्त आहे.
फक्त आता हे हे काय दिलं हे वाला?
ते रसम.
ते रसम आहे.
रसम पातळ आहे एकदम. आणि हे काय आहे? सांबार.
सांबार.
सांबार बघूया खाऊन.
हम्म, खा.
तुम्ही सांबार जरा बघा ना, की नाही खाऊन जरा. आम्हाला सांबार बघ जरा टेस्ट करून असंच.
टेस्ट कर.
हम्म. चांगला आहे.
चांगलं आहे का? ओके.
नाही, चांगला आहे. हे तू वडा ह्याच्यासोबत खायला पाहिजे होता.
हम्म, सांबार पण छान आहे. ये लिमिटेड में ना एक पराठा चाहिए. पण तुला काय पाहिजे?
डोसा.
कोणता?
ओनियन ओनियन उत्तप्पा.
ऑनियन उत्तप्पा ना? एक ऑनियन उत्तप्पा आणि एक परोठा लिमिटेड. ऑ काय ऑर्डर दिली तू?
पराठा एक आणि एक.
पण हे लिमिटेडमध्ये पराठा तुला चार्ज लागणार हां.
हा, तो चार्ज लागणार.
आणि तू काय मागवला?
हम्म. उत्तप्पम.
ओनियन उत्तप्पा.
म्हणजे तू वेगळा खाते काहीतरी, ते वेगळा चार्ज आहे.
हा. हम्म.
आता माझ्यात बघा, मला मी परत पापड मागवणार आहे, कारण पापड चांगला आहे. आपण जो होमस्टेमध्ये देतो ना त्या प्रकारचा पापड आहे हा.
हा.
तोच आहे तो.
मी पराठा मागवणार आहे.
हा.
मी हे पायासम कमीत कमी अजून तीन वाट्या तरी मागवेल.
हा.
बाई, आम्ही अनलिमिटेड घ्यायला पाहिजे
मागव.
काय?
होता.
अरे तुम्ही हे हे खाऊन बघा ना, बघितलं?
मी खाते आहे.
खाल्लं.
म्हणजे आपण घरगुती बनवतो ना
चांगलं आहे.
हा.
तशी आहे, पण त्याला चव वेगळी आहे,
वेगळीच आहे.
हा.
चांगली चव आहे त्याला. तर तर मी मी रिकमेंड काय करतो, जर तुम्ही खाणारे असाल ना, म्हणजे माझ्यासारखे खाणारे असेल तर अनलिमिटेड घ्या.
मस्त आहे. मी खाल्लं ते. तर अनलिमिटेड थाळी घ्या.
शंभर रुपये जास्त जातील, पण तीन वाट्या जर रसम आणि हे खाल्लात ना तर पैसे वसूल होईल तुमचे.
हा. बरोबर.
हो, आणि पराठा पण चांगला आहे.
बरोबर आहे ना? आज नाश्ता काय केला?
काय नाही, आज आम्ही उपाशी पोटी आलो.
आज आम्ही नाश्ता काहीच नाही केला. <laughs>
चला बघा, माझ्यात भरपूर आहे. आता मी बडबड कमी करतो आणि पहिला संपवतो सर्व. आम्ही तुम्हाला हे खाऊन नाही दाखवलं आहे.
काय आहे ते?
नाही काय असंच.
असं चण्याच्या डाळीसारखं काहीतरी असं वाटतंय ना ते?
स्पायसी छान आहे जरा.
छान आहे ते. हे पण छान आहे. म्हणजे दिसायला तुम्हाला असं वाटत असेल पण खायला छान आहे.
काहीतरी वेगळंच आहे.
हा.
पूर्ण थालीची चव वेगवेगळी आहे, सर्व वेगवेगळे आयटम आहे, बरोबर ना?
हम्म.
प्रत्येक डिश वेगवेगळी आहे ना? चला चालू करूया. आज जरा मी काय दिसेल कारण लाईट माझी वरती आहे ना. तर पहिलं काय घेतलंय बघा, हे हे काय आहे?
रस रसम.
ए, भातासोबत आहे.
<laughs> एक वाटी खाली झाली.
हे काय आहे?
सांबारा.
अरे डाळी हे भातासोबत काय खाणार?
काय मागवलं?
पराठा.
उचल उचल.
गरम आहे.
हं, खा. चला भात घेऊ ह्याच्यात.
हम्म, घे.
आणि भात बघा यांचा फलफलीत आहे.
हम्म.
आपण आपण जिरा राईस वापरतो तसंच आहे वाटतं ना?
हम्म.
राईस बघा. आता काय करू, सर्व मिक्स सर्व मिक्स करू का?
हम्म, नको नको, ते थोडं कर आधी.
एका एका बाजून खा. एका एका बाजून खा.
अनलिमिटेड.
चम्मच लेके आ.
हे तू काय मागवलं?
हा हे बघ दिलाय.
हां, ऑनियन उत्तप्पा.
चम्मच. हे ऑनियन उत्तप्पा.
ऑनियन उत्तप्पा.
हम्म.
खा खा आता चल. पण तुम्हाला एक सांगतो, अनलि अनलिमिटेड थाली तुम्ही एवढी नाही खाल्ली असती एकीने.
नाही.
तू पण नाही खाल्ली असतीस. खाल्ली असती? खाल्ली असती? अनलिमिटेड थालीना मी संपवलेली आहे. आत्ता बघा मी काय काय एक्स्ट्रा मागवतो ते. मला जे आवडलं तेच मागवतो मी, बरोबर आहे?
हा.
हे बघा ऑलमोस्ट सर्व संपलेलं आहे, बरोबर? भात बीत सर्व. आणि ह्या भाज्या ठीक आहे, त्यानंतर खाता येतील ना थोडे थोडे.
हा, एकदाच सांग तुला जे काय पाहिजे ते. हे हे आवडलं ना?
हां, सांगतो सांगतो.
तीन वाट्या काय चार वाट्या एकदाच सांग.
हां, पापड, राईस तो आधा मिलता है क्या?
ऐसे थोड़ा
हाँ, और ये ये वाला दो.
ऐसा.
अनलिमिटेडमध्ये मी काय एक्स्ट्रा मागवलं?
पापड, राईस
एक पापड, राईस आणि एक खीर आहे ना, पायासम.
आणि खीर.
त्याचं पायासम त्यांच्या भाषेत आपण जे आहे तेच बोलूया ना, पायासम.
हा, पायासम.
त्याला दोन घेऊन या पहिला बोललो आहे, लागली तर
परत घेऊया.
अजून दोन.
अजून दोन घेऊया. आणि इकडे मला ती इमलीची चटणी पण आवडली.
पण पण तुझ्यातलं आम्ही खात नाही हा.
हां, मी माझा सेपरेट खातोय म्हणून तुला हे वेगळं लावलं आणि काजलचं वेगळं आहे.
आम्ही हात पण नाही लावलाय.
मी भाज्या का नाही मागवल्या?
हा, असं
कारण तीन भाज्या झाल्या ना, भरपूर झाल्या.
असं चिटिंग नाही करायची.
चिटिंग नाही करायची, बरोबर आहे. आज एवढ्या दिवसानंतर ह्या भाताला बघून आमच्या जिरा राईसची आठवण आली. आम्ही जे होमस्टेमध्ये येतो ना ती. आणि आता मी डाल बिल मागवत नाही का, आता ह्या भाज्या आहेत ना भाज्या, तेच मिक्स करायचे सर्व. म्हणजे एक एक वाट्या मी खाली करतो, वेस्ट नाही करत, वेस्ट. बरोबर ना काजल?
हम्म.
ही पण भाजी खाऊन टाकतो. बिर्याणी केली बिर्याणी,
आमच्यातलं घेऊ शकतो तुला काय लागला.
पण माझ्यात अनलिमिटेड आहे ना, तुझ्यातलं का घेऊ?
बाई, एक ग्लास देतो. Glass glass.
हे पायासम गरम गरम आहे, गरम गरम मस्त मस्त गरम गरम आहे.
दोन भाजी आहेत.
हम्म, वाटी पण गरम आहे. ॲक्च्युली ती खीर आहे, खीर, पण ते लोक ते लोक पायासम म्हणतात ना. जेवण झालं? झालं तुझं जेवण झालं? हे कुठे आलेलो आपण? रथिनम सदन कार्निवल, Dombivli ईस्टला आहे.
सदन कार्निवल. हो, खूप छान आहे.
ओके. हां, आणि एक्झॅक्ट ॲड्रेस पाहिजे असेल तर कुठे आहे बघा, हे road rotary चिल्ड्रन्स पार्कच्या बरोबर ऑपोजिट.
rotary children's पार्कच्या इकडे. हो, आणि इथे विजय सेल्स बाजूलाच आहे.
हां, विजय सेल्सच्या बाजूला. आणि आपली गाडी इकडे. चला बसा. हे बघा, आम्हाला या रेस्टॉरंट समोरच पार्किंग. पुढे बसते काय? पाठी बस. परत एक आम्ही तुम्हाला एक अनलिमिटेड थाली आणि लिमिटेड थाली, अनलिमिटेड थाली जास्त अशी मजा वाटते ना बघायला. तर हॉटेलचं नाव आणि सर्व दाखवलं. आता प्राइजेस परत रिपीट करतो. मी जी थाली खाल्ली होती ती अनलिमिटेड आहे, ती आहे टू नाईन्टी नाईनची. सर्व टॅक्स बिक्स पकडू ना, सर्व टॅक्स पकडू, म्हणजे ह्याच्या पुढे लागत नाही. टू नाईन्टी नाईन. आणि तुम्ही जी खाल्ली ती वन नाईन्टी नाईन, म्हणजे एक रुपये टाकलं की दोनशे, मी एक रुपये टाकले की तीनशे, अशी थाली होती ती.
हां. हो.
आणि तू ऑनियन उत्तपा घेतलास ना, बरोबर?
हो.
तर ते सेवन्टी फायला पडलं आपल्याला.
हो. हां.
आणि जे परोठा घेतला ना आपण, ते फक्त वीस रुपयाला पडलं.
हां. वीस रुपयाला हां.
अच्छा.
आणि माझ्या हिशोबाने जर परोठा वीस रुपयाला आहे तर रिझनेबल प्राइजेस आहेत हे.
हो.
एकदम मस्त खरोखर एक चपातीसारखं.
येस. ह्याच्या अगोदर आपण कितींदा Banana Leaf असं साऊथ साऊथ स्टाईल आपण कितींदा खाल्लं आहे असं?
एकदा ना माटुंग्याला गेलेलो.
माटुंग्याला खाल्लं आणि ते शंभर रुपये अनलिमिटेड चेंबूरला नाही खाल्ली होती. हे सर्व व्लॉग्स तुम्ही बघा, आम्ही अनलिमिटेडचे भरपूर टाकलेले आहेत.
हा हा.
कमीत कमी चार पाच असे अनलिमिटेड आम्ही खाल्लेले आहेत.
हां. होय.
शंभर रुपयाची थाली पण खाल्लेली आहे, वन थर्टीची डोंबिवलीला रसा थाली पण खाल्लेली आहे.
प्रसाद आलेला.
होय.
ही आता तुम्हाला एक सजेशन, चला, अनलिमिटेड आणि लिमिटेड थालीमध्ये त्या एका वाटीचा फरक होता.
होय.
भाजीची ती सर्व मिक्स डालीची भाजी होती.
हे होतं कोशिंबीर ते.
हां, जर तुम्हाला माहिती आहे की तुम्ही राईस डबल घेऊ शकता, तुम्ही पायास म्हणजे ते पायासम म्हणजे काय होतं, ते खीरच होती ॲक्च्युली, पण छान होती.
हां.
ओके, तुमच्या घरी चांगली खीर बनत असेल तर सेम खीर आहे ती, असं मी तुम्हाला समजवतोय.
बरोबर.
जर तुम्हाला माहिती आहे की तुम्ही राईस जास्त घेऊ शकता आणि तुम्ही अजून एक्स्ट्रा एक्स्ट्रा काय खाऊ शकता किंवा परोठा एक्स्ट्रा खाऊ शकता, तर तुम्ही ही अनलिमिटेड थाली घ्या, नाहीतर लिमिटेड थाली घ्या. लिमिटेड थालीमध्ये सर्व तुम्हाला टेस्ट माहिती पडेल. फक्त ती एक भाजी आहे, ती अशीच सर्व डाळींचं मिक्स कॉम्बिनेशन.
एक भाजी आणि गोड आंबट चटणी आणि सलाड.
हां, ते एक कोशिंबीर म्हणजे ते नॉर्मल जसं आपल्या घरी सर्वांचं बनतं ना तसं.
कोशिंबीर. हां, नॉर्मल.
तुम्ही अनलिमिटेड पण घेऊ शकता. क कॅ कॅटेगरी मी सांगितली, तुम्ही जर जास्त खाणार असेल तर अनलिमिटेड घ्या, नाहीतर लिमिटेड पण चांगली आहे. प्राइजेस रिझनेबल आहे. आणि चव सांगतो, आपण ह्याच्या अगोदर पण साऊथ अशी साऊथ स्पेशल थाली अशी खाल्लेली आहे, बरोबर?
खाल्ली हो.
होय.
या थालीला जरा वेगळी टेस्ट होती परत. म्हणजे असं वाटतं ना प्रत्येक ठिकाणी बोलतो जाग्या जागेवर जशी भाषा बदलत चालली ना तशी टेस्ट
हां.
हा,
बदलत चालली आहे.
हो.
बरोबर.
ओके, तर ह्याचा पण वेगळी टेस्ट होती. डोंबिवलीला कधी आलात तर एक व्हिजिट तुम्ही घेऊ शकता आणि खाऊन बघू शकता. आणि अजून कोणते असे प्लेसेस असले ज्या अनलिमिटेड थाली मिळत असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करत जा आणि व्हिडिओला शेअर करत जा. बाय बाय.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब पण करा. Bye bye.
Bye.
Bye.